नमस्कार माझे लाडके मित्र हो, आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीवर अतिशय सोपे आणि सुंदर भाषण. चला तर मग भाषणाची सुरुवात करूया. येथे उपस्थित प्राचार्य महोदय, आदरणीय शिक्षक आणि माझे प्रिय मित्र, या व्यासपीठावरून महान आध्यात्मिक गुरु स्वामी विवेकानंद यांच्यावर माझे विचार मांडण्याची संधी दिल्याबद्दल सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचे आभार मानू इच्छितो. स्वामी विवेकानंद अशी व्यक्ती आहे ज्यांच्यापासून आज केवळ भारतच नाही तर जगभरातील करोडो तरुण प्रेरणा घेतात. त्यांचे अनमोल विचार आणि शब्द तरुणांमध्ये उत्साह निर्माण करतात. त्यामुळेच आज 12 जानेवारी हा दिवस भारतात राष्ट्रीय युवा दिन म्हणूनही साजरा केला जातो. स्वामी विवेकानंद यांचा जन्म 12 जानेवारी रोजी कोलकाता इथे झाला. त्यांचे बालपणीचे नाव नरेंद्रनाथ दत्त होते. नरेंद्रनाथ यांनी वयाच्या अवघ्या 24व्या वर्षी अध्यात्माचा मार्ग स्वीकारला होता. आध्यात्मिक मार्गाचा अवलंब केल्यानंतर ते स्वामी विवेकानंद म्हणून ओळखले जाऊ लागले. जेव्हा जेव्हा विवेकानंदाबद्दल बोलले जाते तेव्हा 1893 मध्ये शिकागो अमेरिकेतील धर्मसंसदेत दिलेल्या भाषणाची चर्चा नक्कीच होते. या भाषणाने संपूर्ण जगासमोर भारताची मजबूत प्रतिमा उभी केली. स्वामी विवेकानंदांनी अमेरिकेतील बंधू भगिनींनो असे संबोधून भाषण सुरू केले तेव्हा सभागृहात 2 मिनिटे टाळ्याचा कडकडाट सुरू होता. त्या दिवसापासून भारताला आणि भारतीय संस्कृतीला जगभर ओळख मिळाली. स्वामी विवेकानंदांनी 1 मे 1897 रोजी कलकत्ता येथे रामकृष्ण मिशन आणि 9 डिसेंबर 1898 रोजी गंगा नदीच्या काठावर बेलूर येथे रामकृष्ण मठाची स्थापना केली. स्वामी विवेकानंदांना दमा आणि मधुमेहाचा त्रास होता, त्यामुळे वयाच्या 39व्या वर्षीच त्यांचे निधन झाले. पण एवढ्या कमी वयात त्यांनी जगभर एवढी कीर्ती मिळवली आहे जे प्रत्येक तरुणासाठी एक उदाहरण आहे. तरुणाई किती महत्त्वाची असते हे त्यांनी शिकवले. उठ आणि जागे व्हा आणि जोपर्यंत तुमचे ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत थांबू नका, असे स्वामीजी म्हणायचे. जितका मोठा संघर्ष तितका मोठा विजय होईल असा त्यांचा विश्वास होता. तुम्ही जे विचार कराल ते तुम्ही व्हाल. जर तुम्ही स्वतःला कमजोर समजत असाल तर तुम्ही कमजोर व्हाल. जर तुम्ही स्वतःला बलवान समजत असाल तर तुम्ही बलवान व्हाल. मित्रांनो, आज युवा दिनानिमित्त आपण त्यांचे स्मरण करून त्यांना श्रद्धांजलीच वाहू नये, तर त्यांच्या ज्ञानाचा, शब्दाचा, धड्याचा आणि चारित्र्याचा एक छोटासा भाग आपल्या जीवनात अंगीकारूया. त्यांनी दिलेला ज्ञानाचा एक छोटासा भागही आपण ज्यांनी आपल्या जीवनात स्वीकारला तर आपल्याला यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. असे बोलून मी माझे भाषण संपवतो आणि आशा करतो की तुम्हाला माझे भाषण आवडले असेल. मित्र हो, व्हिडिओ शेवटीपर्यंत पाहण्यासाठी तुमचे खूप खूप आभार. जर तुम्हाला हा भाषण आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे नवे नवे मराठी भाषण आणि निबंध तुम्हाला या चॅनलवर मिळत राहील. Thanks for watching.